नमस्कार. मनस्पर्शी साहित्य परिवार आयोजित एक पान कवितेचे विशेष कविता रसग्रहण उपक्रमात मी कवयित्री सौ रेणुका धनंजय मार्डीकर, राहणार औसा, जिल्हा लातूर, मनपूर्वक स्वागत करते. कवितेचे नाव आहे उन्मेष. कवयित्री आहेत डॉक्टर सौ नीलांबरी गानू. आपण आधी कविता पाहूयात. उन्मेष. वाटे सखी मला ग या पाऊली निघावे, उन्मेष यौवनाचे संगे तुझ्या लुटावे. तू दूर दूर गावी अध्यापनात गुंग, विरही मनास माझ्या विरही व्यथा तरंग. तव संगतीत यावे धुंदीत धुंद व्हावे, उन्मेष यौवनाचे संगे तुझ्या लुटावे. बहुदीर्घ काळ गेला या एकटेपणात, द्यावा विराम आता येई असे मनात. सहजीवनी रमावे रंगात गुंग व्हावे, उन्मेष यौवनाचे संगे तुझ्या लुटावे. सुट्टीत भेटताना यावा सखे वळीव, वर्षाव श्रावणाचा सृष्टी करी सजीव. त्या तृप्त मेदिनीच्या सौख्यास का मुकावे, उन्मेष यौवनाचे संगे तुझ्या लुटावे, वेगे वसंत सारा जाईल ओसरून. धनही समर्थ नाही तो द्यावया फिरून, वेळीच आवरोनी चित्तास तू धरावे. उन्मेष यौवनाचे संगे तुझ्या लुटावे, वाटे सखी मला ग या पाऊली निघावे. उन्मेष यौवनाचे संगे तुझ्या लुटावे. कशी वाटली कविता? कवयित्री आहेत डॉक्टर नीलांबरी गोखले गानू, राहणार राजगुरुनगर, पुणे. जगात जे काही सर्व चांगले आहे त्याला स्वतःमध्ये सामावून घेण्याची कला अवगत असलेल्या माझ्या परमप्रिय साहित्यगुरू डॉक्टर सौ नीलांबरी गानू यांचा जन्म पुण्यातला, पण लग्नाआधीचं आयुष्य हे मुलुंड येथे गेलं. त्यांचे आई व वडील श्री वसंत गणेश गोखले हे कृष्णमूर्ती पद्धतीमध्ये अत्यंत कुशल अभ्यास असलेले. हेही अत्यंत रसिक, त्यामुळे नाटक कसे असते आणि लिहिले की कसे सादर करतात हे सर्व कळत नकळत कवयित्रींच्या मनावर ठसत गेले. बालपणीच जितेंद्र अभिषेकी, भीमसेन जोशी, किशोरीताई आमोणकर व मंगेशकर भावंडे यांच्या संपर्कात कवयित्री आल्या. त्यांचं आजोळ सदाशिव पेठ, पुणे. दांडेकरांकडे प्रख्यात लेखक गोनी दांडेकर हे त्यांचे मामा. लेखनकलाही मातुल घराण्यातून झिरपत त्यांच्याकडे आली. आता आपण नीलांबरीताईंचे लेखन पाहूयात. शिवयोगिनी ही त्यांची खूप गाजलेली कादंबरी. गंगाजळ निर्मळ, अहिल्याबाईंची बखर, संत गाडगेबाबांवरील अव्वल संत ही कादंबरी, बंदिस्त, राजराणी तुळसाबाई ही अप्रकाशित कादंबरी आहे. कोपरखळ्या कादंबरीचे लेखन सुरू आहे.
यांनी वेगवेगळ्या विषयावर 150पेक्षा जास्त लेख लिहिले आहेत. 125 कथा मराठीत आहेत. तसेच 4 कथा हिंदीमध्ये लिहिल्या आहेत. कविता मराठीमध्ये 700 आहेत, हिंदीमध्ये 300 कविता लिहिल्या आहेत. गुजरातीमध्ये 10 कविता आहेत, तर ब्रिजभाषेमध्ये 4 कविता यांनी लिहिल्या आहेत. नाटक. अहिल्याबाईंवर नाटक तसेच एकांकिका, लहान मुलांसाठी नाटिका, पथनाट्य इत्यादी लेखन अहिल्याबाई होळकर हा यांच्या लेखनाचा केंद्रबिंदू आहेत. कविता संग्रह नीलांबर मराठीमध्ये प्रसिद्ध झालेला हा त्यांचा काव्यसंग्रह. इबादत हा हिंदीमध्ये तयार झाला आहे, अजून अप्रकाशित आहे. निरागस हा मराठीमध्ये प्रकाशित झालेला आणखी एक काव्यसंग्रह. धार्मिक मुक्त आनंदघन यांच्या धार्मिक दिवाळी अंकाची या उपसंपादिका आहेत. यांना मिळालेले पुरस्कार. श्री अहिल्या नाट्यमंडळ इंदोर, मध्य प्रदेश यांच्यातर्फे सन्मान व मानचिन्ह तसेच रोख 11,000. अनेक स्थानिक संस्थांचे पुरस्कार, जीवनगौरव पुरस्कार यांना मिळालेले आहेत. मी अहिल्या बोलते एकपात्री कॅसेट यांची प्रसिद्ध झाली आहे. नीलांबरीताईंनी साहित्य क्षेत्रात भरघोस लेखन केले आहे. त्यापैकी स्फुट लेखन, एकांकिका, दोन अंकी नाटक, सिनेमासाठी संवादात्मक पटकथा लेखन, लेख, कथालेखन इत्यादी लेखन केले आहे. पती प्रमोद गानू, 3 मुली असा परिवार. पण पक्षी मोठे होतात आणि घरटे रिकामे होते. अशा वेळेस कवयित्रीला साथ द्यायला आली ती तिची सखी कविता. पहिली कविता मामा भाग्याचा मधुमास लिहिली आणि आयुष्यातील पोकळी भरून निघाली. आभाळीच्या गर्द निळाईने मन मोहून गेले, चांदण्यात माझेच मी चांदणे अनावर झाले. चंदेरी चैतन्य नभी दाही दिशा प्रगटले, आनंदी नीलांबर माझे झुल्यावर झुलले. नीलांबर काव्यसंग्रहातील यांच्या या काव्यपंक्ती. नीलांबरीताईंनी सर्वच साहित्य प्रकारात लेखन केले आहे. काव्यप्रकारही अनेक त्यांनी हाताळले आहेत. त्यामध्ये घनाक्षरी, अष्टाक्षरी, षडाक्षरी, मुक्तछंद, छंदोबद्ध, गझल, भावगीत, लावणी, भक्तिगीत इत्यादी काव्यप्रकार होत. नीलांबर या काव्यसंग्रहात एकूण 55 कविता आहेत. या काव्यसंग्रहातील कविता वाचताना त्यांचा आशय हा अधिकतम स्त्रीमनाच्या तरल नाजूक प्रेमभावना असून त्याचबरोबर सामाजिक, तात्विक, निसर्ग ह्या विषयांनाही स्पर्श केलेला दिसून येतो.
प्रस्तुत उन्मेष या कवितेत कवयित्रींनी नायकाच्या मनातील विरही भावनेचे चित्रण अगदी हृदयस्पर्शी शब्दात केलेले आहे. नवीन लग्न झालेले पती पत्नी आपल्या नोकरीमुळे एकमेकांपासून दूर राहत आहेत व त्यांना एकमेकांशी भेटता येत नाही, म्हणून हा कवितेचा नायक त्याच्या प्रेयसीला, पत्नीला उद्देशून प्रस्तुत कवितेतून आपल्या विरही भावना व्यक्त करतो आहे. वाटे सखी मला ग या पाऊली निघावे, उन्मेष यौवनाचे संगे तुझ्या लुटावे. हे सखी प्रिये, मला आज असे वाटते आहे की आत्ता या पाऊली मी तुझ्याकडे यावे. माझे विरही व्याकुळ मन तुझ्याकडे येण्यासाठी आतुर झाले आहे. तुझ्यासवे तारुण्याचे सुंदर क्षण घालवण्यासाठी मी आतुर झालो आहे. तुझ्या भेटीची मला ओढ लागली आहे. कवयित्रीची उन्मेष कविता वाचताना ज्येष्ठ कवयित्री शांता शेळके यांच्या दशदिशास पुसतो या विरही कवितेची आठवण येते. दशदिशास पुसतो पुसतो वेड्या नभा, ती कुठे राजसा माझी प्रियवल्लभा. या कवितेतून शांताबाईंनी देखील एक विरह व्याकुळ नायकाचे चित्रण केलेले आहे. तू दूर दूर गावी अध्यापनात गुंग, विरही मनात माझ्या विरही व्यथा तरंग. तव संगतीत यावे धुंदीत धुंद व्हावे, उन्मेष यौवनाचे संगे तुझ्या लुटावे. नोकरीसाठी तू माझ्यापासून दूर गावी गेलेली आहेस आणि माझ्या मनात मात्र विरहाची तीव्र जाणीव झाली आहे. तुझ्या संगतीत राहावे, तुझ्यासवे धुंद क्षण घालवावे, असे सतत नायक नायिकेला या विरहिणीतून सांगतो आहे. बहुदीर्घ काळ गेला या एकटेपणात, बहुदीर्घ काळ गेला या एकटेपणात, द्यावा विराम येथे येई असे मनात. सहजीवनी रमावे रंगात गुंग व्हावे, उन्मेष यौवनाचे संगे तुझ्या लुटावे. आपल्याला भेटून आता खूप काळ गेला आहे. हा एकटेपणा आता मला सहन होत नाही. क्षणाक्षणाला तुझी आठवण येते आहे. आता या एकाकी जीवनाला विराम देऊन आपण सहजीवनात रमावे असे वाटते. तुझ्या माझ्या भेटीत आपण गुंग व्हावे असे नायकाला वाटते आणि तो आणखीनच त्याच्या प्रियेच्या भेटीच्या ओढीने व्याकुळ होतो. सुट्टीत भेटताना यावे सखे वळीव, वर्षाव श्रावणाचा सृष्टी करी सजीव. त्या तृप्त मेदिनीच्या सौख्यास का मुकावे, उन्मेष यौवनाचे संगे तुझ्या लुटावे.
आपण जेव्हा या एकाकीपणानंतर एकमेकांना भेटू तेव्हा जसा उष्ण झळांमध्ये वळीव येतो तसा आपल्या तृप्त भेटीत हा वळीव यावा व आपण तृप्त व्हावे. ज्याप्रमाणे श्रावण सृष्टीला सजीव करतो व तृप्त सृष्टी सख्या श्रावणाच्या प्रीतीत चिंब होऊन जाते, तशा तुझ्या माझ्या भेटीच्या श्रावणसरींना आपण एकरूप करायचे आहे, एकरूप व्हायचे आहे. नायक नायिकेला उद्देशून म्हणतो आहे, वर्षाव श्रावणाचा सृष्टी करी सजीव, त्या तृप्त मेदिनीच्या सौख्यास का मुकावे, उन्मेष यौवनाचे संगे तुझ्या लुटावे. वेगे वसंत सारा जाईल ओसरून. नायक नायिकेला सांगतो आहे, वेगे वसंत सारा, ही बहरलेली सृष्टी वेगाने निघून जाईल, ओसरून जाईल. धनही समर्थ नाही तो द्यावया फिरून. आपल्याजवळ भरपूर पैसा आहे पण हे धन समर्थ नाही आहे हा वसंत आपल्याला फिरून देण्यासाठी. वेळीच आवरोनी चित्तास तू धरावे. वेळीच आवरून तू तुझ्या चित्तास धरावं आणि आपली एकमेकांशी भेट व्हावी. उन्मेष यौवनाचे संगे तुझ्या लुटावे. नवपल्लवित झालेला हा ऋतुराज वसंत आता बहरलेला आहे. फळाफुलांनी बहरलेली सृष्टी लवकरच ओसरून जाईल. पैशानेही ती आपण परत विकत घेऊ शकणार नाही. म्हणजे नायकाला म्हणायचे आहे, हे सखी, आपल्या आयुष्यात हा वसंत लवकर फुलला पाहिजे. आपले वय झरझर पुढे सरकत आहे आणि हे तारुण्य पुन्हा पैशानेही आपण विकत घेऊ शकणार नाही. म्हणून तू वेळीच सजग हो व आपण एकमेकांना लवकर भेटूयात, अन्यथा हा वसंत ओसरून जाईल, असे विरहाने व्याकुळ झालेला हा नायक नायिकेला उद्देशून आपल्या मनातील भावना व्यक्त करतो आहे. प्रस्तुत भावगीतात विरही नायकाच्या मनातील प्रणय भावनेचे चित्रण समर्पक शब्दात केलेले आहे. कवयित्रींनी वळीव, वसंत, मेदिनी, श्रावण अशा वेगवेगळ्या रूपकातून यौवनातील प्रणय भावना व्यक्त केल्या आहेत. ठिकठिकाणी निघावे, लुटावे, मुकावे, धरावे, एकटेपणात, मनात असे स्वरयमक साधलेले आहेत. वळीव, सजीव, ओसरून, फिरून यामुळे या भावगीताला एक प्रकारची सुरेख अशी लय निर्माण झाली आहे. माझे रसग्रहण आपणास आवडले असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.